नमस्कार, Maharashtra Bhushan News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाहू बातम्या विस्ताराने.
श्रीकांत दादा देशमुख यांचे सोनंदच्या कॉर्नर सभेतील संपूर्ण भाषण ऐकण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.
गेल्या वेळेला या गावानं रणजितसिंह नाईक निंबाळकरांना मोठ्या मताधिक्यानं निवडून दिलं आणि त्याने त्यावेळेला याच गावामध्ये सभेत सांगितलं होतं की पुढली निवडणूक पाण्याच्या प्रश्नावर या ठिकाणी होणार नाही आणि तशाच पद्धतीचं झालं. या तालुक्यातल्या टेंभू योजना असू द्या, म्हैसाळ योजना असू द्या, निरा उजवा कालवा असू द्या, हजारो कोटीचा निधी या माणसानं केंद्राकडून आणून रखडलेल्या योजना सगळ्या पूर्णत्वाकडे नेण्याचं काम केलं. एवढंच नाही तर या मतदारसंघामधून जोडलेले सगळे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे केले. तुमच्या गावावर जाणारा या ठिकाणी जत सांगोला असू द्या, रत्नागिरी नागपूरचा हायवे असू द्या, पंढरपूरचा पालखी मार्ग असू द्या, पंढरपूर ते कुर्डवाडी असू द्या, पंढरपूर ते टेंभुर्णी असू द्या, पंढरपूर ते कराड रोड असू द्या, असे सगळे रोड या माणसानं, खासदारानं जीवाचं रान करून केंद्राचा निधी आणून या ठिकाणी पूर्णत्वास नेले. म्हणून या ठिकाणी आज आपण पाहिलं की बलवडीला मी या ठिकाणी कॉर्नर सभा घेतली आणि तिथल्या ग्रामस्थांनी सांगितलं, खासदारांना सांगा, या ठिकाणी तुम्ही ज्या पद्धतीनं 17 साली पाणी सोडलं त्याच पद्धतीनं या मान नदीमध्ये पाणी सोडायला पाहिजे. आता त्या ठिकाणी आपण आटपाडीच्या खानन मार्गे अत्यधिक सांगोलकरच्या बलवडीच्या बंधाऱ्यात मान नदीत पाणी सोडलेले आहे. त्या ठिकाणी आता मसर पवायला लागलेली आहे. या ठिकाणी सगळ्या योजना पूर्णत्वास गेलेल्या आहेत. म्हैसाळची योजना त्या ठिकाणी गावडेवाडी असू द्या, हंगीरगा असू द्या, नरळ असू द्या, पारे असू द्या, डिकसळ असू द्या, डिकसळचा DY 1 असू द्या, DY 2 असू द्या, हे सगळं पाणी आता त्या ठिकाणी आपल्या माळानं फिरायला लागलेले. उन्हाळ्याचे दिवस आहे. टेंभूचं पाणी आपता या जवळापर्यंत असू द्या, भृंगेवाडी असू द्या, सोनंद असू द्या, हातीत पासून त्या ठिकाणी कोळ्यापर्यंत असू द्या, हे सगळं पाणी खासदारांच्या रूपाने या ठिकाणी आता तालुक्यामध्ये फिरायला लागले. निरा उजवा कालव्याचं तुम्हाला सगळ्याला माहिती आहे की जे या मतदारसंघामध्ये शरदचंद्रजी पवार साहेब उभा राहिले आणि त्या ठिकाणी सांगोल्याला सभा झाली आणि ती सभा संध्याकाळी दिवस मावळताना झाली. त्या सभेमध्ये त्यांनी सांगितलं, मावळत्या सूर्याला साक्ष ठेवून सांगतो, सांगोल्याचं बारामती केल्याशिवाय सांगोल्याला तोंड दाखवणार नाही अशा पद्धतीचं त्या ठिकाणी जाहीर सभेमध्ये सांगितलं होतं. परंतु या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सुधारणा सोयी केल्या नाहीत. निवडून गेल्यावर तुम्हा आम्हाला सगळ्याला वाटलं मोठा माणूस आहे, देशाचा पंतप्रधान होईल, गावाच्या गावा रस्त्यावर त्या ठिकाणी उभा राहत होती, भरले हाताने तुम्हाला मतं दिली, परंतु कुठलंही काम तुमच्या हातून झालं नाही. उलट सांगोला पंढरपूर माळशिरस फलटणच्या जे काय वाट्याचं पाणी होतं ते त्या ठिकाणी अडवण्याचं काम आणि बारामतीच्या औद्योगिक वसाहतीला नेण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. आणि तेच काम आमच्या रणजित सिंह नाईक निंबाळकरांनी अडवण्याचं काम केलं. त्यांनी सांगितलं उजव्या कालव्याचं 6% पाणी जे तुमच्या बारामतीच्या औद्योगिकरणाला जात आहे ते मी जाऊ देणार नाही. या ठिकाणी सांगोल्यामध्ये आम्ही गळफास आंदोलन घेतलं. खासदार त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या समोर बसले आणि त्या ठिकाणी शरद पवार साहेब म्हटले या ठिकाणी तुमच्या योजनेची कामं अपूर्ण आहेत तोपर्यंत हे पाणी आम्हाला राहू द्या. परंतु देवेंद्र फडणवीस साहेबांनी थोडी सुद्धा त्या ठिकाणी ज्येष्ठ नेते आहेत दबाव न घेता त्यांना ठासून सांगितलं, अरे आमची माणसं त्या ठिकाणी चिचच्या झाडाला फास घ्यायला लागलेली आहेत. एकीकडे शरद पवार साहेब भेटायला लागलेलं, एकीकडे आमचं गळफासाचं आंदोलन टीव्हीला दिसत होतं आणि त्या ठिकाणी आमच्या खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकरांनी ताठर भूमिका घेतली आणि सांगितलं आमच्या हक्काचा फलटणचा असेल, या ठिकाणी माळशिरसचा असेल, सांगोल्याचा असेल, पंढरपूरचा असेल, ह्या नीरा उजवा कालव्याचा उजवा फाट्याचा 60% पाणी हे आमच्या हक्काचं आम्हाला राहिलं पाहिजे आणि ते त्यांनी तरतूद करून घेतले. अशा पद्धतीचा खासदार या ठिकाणी आपल्याला मिळाला. त्यामुळं जे जे कोण असतील त्या ठिकाणी त्यांना शरद पवार साहेबांना सांगितलं दुसरं काय काम आहे ते सांगितल्यावर त्यांनी सांगितलं महिला कॉलेजला आम्हाला 10 कोटी रुपये द्या. त्या ठिकाणी 10 कोटीऐवजी 13 कोटी रुपये दिले, परंतु पाण्याच्या एकाही थेंबाच्या प्रकरणावर त्या ठिकाणी पत्रावर सही केली नाही. अशा पद्धतीचा देवेंद्र फडणवीस साहेबांचा ताटबाणा आपल्या तालुक्यासाठी आणि आपल्या भागासाठी आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणून या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं आहे की या ठिकाणी देशाचे पंतप्रधान 14 साली आपल्या पंतप्रधानाच्या खुर्चीवर आले. या देशामध्ये कोळशापासून 2G पासून खेळापर्यंत घोटाळ्याची मालिका आपण पाहिली. या देशाला परिवर्तन पाहिजे होतं म्हणून देशाचं गुजरातचं मॉडेल देशाचा पंतप्रधान या सर्व तुम्ही आम्ही या ठिकाणी देशानं बनवलं. आणि त्यांनी पहिल्यांदा काय निर्णय घेतला असेल तर या देशातला आतंकवाद असेल, दहशतवाद असेल, नक्षलवाद असेल, जाली नोटा असतील, भ्रष्टाचार असेल, हे समूळ नष्ट करण्याचा निर्णय त्या ठिकाणी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी घेतला. या देशामध्ये स्वच्छता अभियानचं पहिलं या ठिकाणी योजना, पंतप्रधान स्वच्छता अभियान योजना सुरू केली. गावाच्या गावं निर्मळ झाली. तुम्हाला माहित आहे, गावाच्या कडेला जर सकाळी चालायचं म्हटलं तर विष्ठेचं ढिगारं चुकवत चुकवत आपल्याला चालत जायला लागत होतं आणि त्याच्यावर बसलेल्या माझ्या गावात जायच्या, गावातल्या अंगावरल्या लोकांच्या त्या ठिकाणी साथीचे रोग यायचं, हेच नेमकं या देशाच्या पंतप्रधानांनी हेरलं आणि सांगितलं प्रत्येकाला शौचालय देणं गरजेचं आहे. म्हणून या ठिकाणी प्रत्येक कुटुंबाला मोफत शौचालय देण्याचा निर्णय झाला. त्याचप्रमाणे या ठिकाणी मोफत रेशन देण्याचा निर्णय घेतला. माझी गोरगरीब जनता या ठिकाणी त्याला गहू तांदूळ त्या ठिकाणी मोफत रेशन देण्याचा निर्णय असू द्या. आमच्या सगळ्या आया बहिणी एकटे रानामाळा जायच्या, जंगलतोड व्हायची, त्या ठिकाणी झाडतोड व्हायची, त्यामुळे निसर्गाचा समतोल या ठिकाणी ढळायला लागला. आणि त्या ठिकाणी देशाच्या पंतप्रधानांनी ठरवलं हा देश धूरमुक्त करायचा आणि चूलमुक्त करायचा. उज्ज्वला गॅस नावाची योजना या ठिकाणी मोफत गॅस देण्याची योजना सुरू केली. त्या ठिकाणी प्रत्येकाला महिलेला गॅस मिळायला लागला. अकाली अंधत्व येत होतं, श्वसनाचे आजार होत होते, होणारी उपजत पिढी रोगात जन्माला येत होती, तीच पिढी आपल्या देशाचं भवितव्य होती. हेच नेमकं आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी ओळखलं आणि देशभरात त्या ठिकाणी मोफत गॅस देण्याचं गोरगरिबांना त्या ठिकाणी धोरण जाहीर केलं आणि महिलांच्या चेहऱ्यावर त्या ठिकाणी हास्य फुलायला लागलं. एवढ्यावर या ठिकाणी आमचे पंतप्रधान थांबले नाहीत. या देशातला गोरगरीब शेतकरी असेल, अल्पभूधारक शेतकरी असेल, यांना वर्षाला पंतप्रधान सन्मान निधीमधून 6,000 रुपये देण्याचा निर्णय घेतला. त्या ठिकाणी 6,000 देत असताना ते सुद्धा गरीब घरातलं शेतकऱ्याचं पंतप्रधान झाल्यामुळं त्यांना माहिती होतं, पेरणी पाळीला अडचण येत होती, त्या ठिकाणी खत खुरपणीला शेतकऱ्याला अडचण येत होती, काढणी मोडणीला शेतकऱ्याला अडचण येत होती. मंगळवारचा बाजार आल्यावर किसं चापचायचं किंवा कुठल्या सावकाराकडे जायचं, उसणं पासणं घ्यायचं का कोणाला या ठिकाणी काय करायचं असा प्रश्न निर्माण होत होता. परंतु त्या ठिकाणी या देशाच्या पंतप्रधानांनी ठरवलं की हे 6,000 आपण कशा पद्धतीने या शेतकऱ्याला पोहोचवायचे. पेरणी पाळीला 2,000 रुपये, खत खुरपणीला 2,000 रुपये आणि काढणी मोडणीला 2,000 रुपये अशा पद्धतीचा दूरदृष्टी असणारा पंतप्रधान आपल्या देशाला मिळाला. आणि त्या ठिकाणी लोकांना आजही मी बुरंगेवाडीवर फिरलो, तरगेवाडीवर फिरलो, आगलावाडीवर फिरलो, दादा मोदीचा पैसे आले नाहीत का अशा पद्धतीचं विचारलं जात आहे. एवढं या ठिकाणी क्रेज आपल्या देशाच्या पंतप्रधानाची निर्माण झालेली आहे. म्हणून या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं आहे की अशा पद्धतीचा दूरदृष्टी असलेला हा पंतप्रधान देशाला मिळाला आणि 6,000 रुपयामध्ये काय येते अशा पद्धतीचं काँग्रेसचं सरकार आणि काँग्रेसचे विरोधी पक्षाचे या ठिकाणी नेते बोलू लागले. परंतु त्या ठिकाणी या काँग्रेसनं आयुष्यभर या ठिकाणी गरिबीचा नारा लावला, गरिबी हटावचा नारा लावला. खरा 2-3 पंतप्रधान झाले, 70 वर्ष या देशावर राज्य केलं, परंतु शेतकऱ्यासाठी कधी 6 रुपयाचा मोफत बिस्किटचा पुडा या काँग्रेसच्या सरकारनं दिला नाही. म्हणून या ठिकाणी लक्षात ठेवा, गोर गरिबाचा अश्रू पुसणारा, गोर गरिबाची कणव करणारा हा पंतप्रधान आपल्या देशाला मिळालेला आहे. म्हणून या ठिकाणी सांगत असताना या तालुक्या या देशामधला सगळा तरुण वर्ग या ठिकाणी नोकरीच्या दृष्टीने आशेनं पाहत होता, परंतु देशाच्या पंतप्रधानाने ठरवलं की ज्या ज्या युवकाला ज्या ज्या धंद्यामध्ये रस आहे त्याला कौशल्य विकास योजना नावाची योजना दिली. त्या योजनेमध्ये मोफत प्रशिक्षण देण्याचा निर्णय घेतला. मोफत प्रशिक्षण दिल्यावर त्या युवकांना भांडवलाचा प्रश्न निर्माण झाला. म्हणून त्या ठिकाणी पंतप्रधान मुद्रा योजना तयार केली आणि त्या ठिकाणी प्रत्येक माझ्या तरुण बांधवाला त्या ठिकाणी विना तारण विना जामीन कर्ज देण्याचा निर्णय देशभर झाला. आणि या देशभर या ठिकाणी युवकांचं जाळं निर्माण झालं. कित्येक कोटी या ठिकाणी उद्योजक आमचे तरुण झाले, त्यांच्या हाताखाली 4-2 लोक काम करायला लागले. ज्या देशाच्या पंतप्रधानाच्या मनामध्ये होता, अरे नोकरी मागण्यापेक्षा नोकरी देणारे बना, त्या पद्धतीनं त्यांनी धोरण राबवलं. अशा पद्धतीनं 150 योजना आपल्या या पंतप्रधानांनी आपल्या देशाला दिल्या. मगाच तुम्हाला सांगितलं, शेतीच्या पाण्याचा प्रश्न होता, पंतप्रधान योजना जलसंपदा योजना या ठिकाणी काढली. या योजनेमधनं आपल्याच या भागातल्या टेंभूची योजना असेल, म्हैसाळची योजना असेल, निरा उजवा कालवा असेल, हजारो कोटीचा निधी दिला आणि त्या सगळ्या योजना पूर्णत्वास नेल्या. आणि या ठिकाणी तुम्हाला आम्हाला सगळ्याला माहिती आहे, या जी आपल्या तालुक्यातला निम्मा तालुका या ठिकाणी दुष्काळी तालुका आहे आणि या दुष्काळी तालुक्यातली लोक ऊस तोडीला आपली सांगलीला, कोल्हापूरला, त्या ठिकाणी साताऱ्याला जाते. ती ही कोणाची देण आहे? तुम्हाला या ठिकाणी सांगायसाठी मी खास आलेलो आहे. या ठिकाणी तुम्हाला सगळ्याला सांगायचं आहे, गेल्या 3 पिढ्या या ठिकाणी मोहिते पाटलाच्या घराण्यानं आपलं पाणी या तालुक्याचं अडवलेलं आहे. शंकरराव मोहिते पाटील असताना या ठिकाणी भाई रावळ नावाचे पंढरपूरला आमदार होते. आटपाडी आणि सांगोला तालुका दुष्काळी होता. या दुष्काळी तालुक्याला पाणी मिळालं पाहिजे म्हणून पंढरपूरच्या भाई रावळांनी त्या ठिकाणी विधानसभेमध्ये प्रश्न मांडला आणि त्यांनी सांगितलं या दुष्काळी तालुक्याला पाणी मिळालं पाहिजे. ते पाणी होतं भोर भाटघर धरणाची निर्मिती होत असताना हे पाणी आपल्या संपूर्ण तालुक्याला मिळणार होतं. परंतु त्यावेळेला तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण असताना शंकरराव मोहिते पाटील फार चलाक होते. त्यांनी त्या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षामध्ये काम करत असताना अचानक निर्णय घेतला. त्यांनी सांगितलं, मी काँग्रेसमध्ये पक्ष प्रवेश करायला तयार आहे. मला या ठिकाणी शेतीला पाणी तर आमचं सांगोल्याच्या आटपाडीच्या वाटणीचं मला द्याच द्या, परंतु या ठिकाणी मला एक साखर कारखाना पाहिजे. कुठलंही आडवेडं न घेता यशवंतराव चव्हाण आणि यशवंत सहकारी साखर कारखान्याचं लायसन्स शंकरराव मोहिते पाटलांना दिलं आणि तोच कारखाना त्या ठिकाणी अकलूजमध्ये उभा राहिला. आपल्या हिश्श्याचं पाणी बी त्या ठिकाणी गेलं. या ठिकाणी आमच्या हिस्स्याचं पाणी शंकरराव मोहितेंनी नेलं. अरे शंकरराव मोहितेंनी नेलंच नेलं, पण जो यशवंतरावांनी त्यांना जो यशवंत सहकारी साखर कारखाना काढून दिला होता, तो कारखान्याचं नाव सुद्धा यशवंतराव चव्हाण वारल्यानंतर 13 दिवसाच्या आत या अवलादीनं केलं. एवढी उपकाराचे फेड अपकारानं फेडणारी जात आहे. म्हणून या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं आहे, अशा लोकांपासून तुम्ही सावध राहिलं पाहिजे. आणि या ठिकाणी यशवंतराव चव्हाणाला फसवायला ही मोहिते पाटील भिली नाही.